नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या वडकेश्वर महादेव संस्थानकरिता देणगी देण्याचे आवाहन. Digras शहरातील श्री घंटीबाबा संस्थानजवळ वडकेश्वर महादेव संस्थानची नव्याने बांधणी होत असून याकरिता भाविकांनी देणगी देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.
घंटीबाबा परिसर, घंटीबाबा मंदिराच्या सानिध्यातनी लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून, श्रमदानातून काही कार्यकर्ते मिळून आम्ही वडकेश्वर महादेव संस्थानची निर्मिती करीत आहोत. या वडकेश या वडकेश्वर महादेव संस्थानची एक विशेषता म्हणजे हा महादेव वडाच्या सानिध्यातनी असून या अं, मंदिराला फार मोठा एक अं, मान मानाचा स्थान आहे. विशेष म्हणजे हा देवस्थान हा ओपन राहणार आहे आणि मला तरी असं वाटतं की Digras आणि दिग्रसच्या परिसरातनी वडकेश्वर महादेवाची प्रथमच निर्मिती हा घंटी घंटीबाबा परिसरामध्ये होत आहे. या मंदिराच्या स्थापनेसाठी आमचे अनिल भाऊ भरारे, तुफान काशीकर, मनोजजी रेक्कावार, आमचे प्रकाशदादा घाडगे, आमचे सुरेश मामा घाडगे, राजेंद्रजी गायकवाड, आमचे सवाई महाराज आणि इतर सगळे कार्यकर्ते मिळून आम्ही श्रमदान आणि लोकसहभागातून याची निर्मिती करीत आहोत. या शिवलिंग आणि नंदीची स्थापना आम्ही महाशिवरात्री शिवरात्रीच्या दिवशी येथे करणार आहोत आणि त्याच्यानंतर इथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. Digras शहरातील आणि सर्व शिवभक्त प्रेमींना मी आवाहन करतो की ज्यांना कोणी नगदी स्वरूपात येथे देणगी द्यायची असेल तर नगदी स्वरूपात देणगी स्वीकारणे सुरू आहे. ज्या लोकांना अन्नधान्याच्या स्वरूपात देणगी द्यायची आहे ते अन्नधान्य सुद्धा इथे वर्गणी देऊ शकतात. आणि सर्वांना माझी विनंती राहणार आहे की या महाप्रसादासाठी आपण सर्वांनी अवश्य इथे उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.